हेर्लेतील भव्य शिवस्मारकासाठी निधी कमी पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. हेर्ले तालुका हातकणंगले येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित शिंदे सेनेच्या सभेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेर्ले येथील प्रस्तावित भव्य शिवस्मारकासाठी निधीची कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही दिली. पुढे बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की विकास हाच महायुतीचा मुख्य अजेंडा असून शासनाच्या विविध लोकाभिमुख योजना राज्यभर प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. या योजनांना जनतेचा मोठा प्रतिसाद मिळत असून लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जनतेकडून मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी जनतेनं नगरपरिषद, महानगरपालिका यामध्ये महायुतीला संधी दिली असल्याचंही ते म्हणाले. गाव व भाग भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, असं आवाहन करत कोल्हापूर जिल्हा परिषदेत महायुतीचा झेंडा फडकवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दरम्यान या सभेत सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब, ग्रामपंचायत सदस्य विजय भोसले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमास आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, माजी खासदार निवेदिता माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, उल्हासभाऊ पाटील, पुंडलिकभाऊ पाटील, पुंडलिकभाऊ जाधव, माजी सभापती पद्माराणी पाटील, राजेश पाटील, वडगाव सरपंच कस्तुरी पाटील, मालेचे सरपंच राहुल कुंभार, जिल्हा परिषद उमेदवार अतिश शिंगे, पंचायत समिती उमेदवार सचिन जाधव, अशोक मुंडे, युवराज वड्ड, बिपिन आलमान, उदय वड्ड यांच्यासह कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.